आजच्या दिवसाची सुरुवातच पवार मोदींच्या गुप्त भेटीच्या बातमीनं राजकीय वातावरण ढवळून निघालं. पवारांनी ट्विट होऊन या तथाकथित भेटीच्या वृत्ताचं खंडन केलंय. तर एनसीपीचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी काय म्हटलंय की भाजपचे बरेचसे नेते हे एनसीपीच्या संपर्कात असल्या कारणानं त्यांच्या पायाखालची वाळू सरकतेय, त्यामुळे अशा वावड्या उठवल्या जात आहेत. नवाब मलिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी.
राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांच्या भेटीमुळे पुन्हा एकदा वादंग निर्माण झालेला आहे. मात्र राष्ट्रवादीने नकार दिलेला अशी कोणतीही भेट झाली नाहीये. आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादीचे राष्ट्रीय प्रवक्ते नवाब मलिक साहेब. मलिक साहेब, पुन्हा एकदा वाद निर्माण झालेला आहे, काय सत्यता आहे या प्रकरणामध्ये?
असं आहे की जे एका वर्तमानपत्रामध्ये बातमी आलेली आहे त्याच्या आधारावर सगळी हे आता बातमी पसरलेली आहे. ही सगळी बातमी बिनबुडाची, बिन आधाराची आहे, याच्यात अजिबात सत्य नाही. कुठेतरी संभ्रम निर्माण करण्यासाठी अशी बातमी छापून आलेली आहे. ज्यांनी छापलेली आहे त्यांच्याशी पवार साहेबांनी स्वतः चर्चा केल्यानंतर ती आम्ही उद्या खुलासा करतो असं सांगण्यात आलेलं आहे. 17 तारखेला पवार साहेब दिल्लीच ना होते, ते सांगली आणि पुण्यात होते. त्यासाठी ही सगळी बातमी याला कुठलेही आधार नाही, तथ्य नाही आणि हा कुठेतरी संभ्रम निर्माण करणारी बातमी आहे.
अच्छा, परंतु हे संभ्रम निर्माण करण्याचा कोणाचा प्रयत्न आहे, कोणत्या पक्षाचा आहे का?
नाही, असं आहे की देशामध्ये विरोधात कमी पण संभ्रम जास्त आहे, त्याला कुठेतरी आणखीन वाव दिला पाहिजे. हा भारतीय जनता पक्षाच्या कुठेतरी एक त्यांच्या एक नीतीचा भाग आहे. पण आता कुठल्या वर्तमानपत्रांनी त्यांची इंटिग्रिटीवर आम्हाला प्रश्न निर्माण करता येत नाही. पण आम्ही UPA सोबत आहोत. जेव्हा 1999 साली अशी परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हाच आम्ही निर्णय घेतला होता की आम्ही NDA सोबत जाणार नाही. त्यावेळी निर्णय घेतला असता तर तिकडे सत्तेमध्ये त्यावेळीच गेलो असतो, पण भाजप बरोबर आम्हाला जायचा नाही. ते निर्णय 1999 साली झाला होता. आता पुन्हा पण निवडणुकीच्या आधी किंवा नंतर आम्ही भाजप सोबत जाणार नाही, ही आमची स्पष्ट म्हणजे मान्यता आहे.
अच्छा, परंतु प्रफुल्ल पटेल यांनी वक्तव्य केल्यानंतर आता थोड्या वेळापूर्वीच DP Tripathi यांनीही वक्तव्य केलेलं आहे की उत्तम प्रशासक म्हणून राहुल गांधीपेक्षा मोदी कधीही चांगले.
त्यांच्या व्यक्तिगत मत होऊ शकतंय, कोणाचं काय मत आहे, पण आता राहुल गांधी आणि मोदी हा प्रश्नच नाही आहे. आता ते राहुल गांधी त्यांच्या पक्षाचे नेते आहे, नरेंद्र मोदी भाजपचे नेते आहे, शरद पवार काँग्रेसचे नेते आहे आणि सर्व नेत्यांमध्ये आमच्या पक्षाचे नेता आमच्या कार्यकर्त्यांना उत्तम वाटते, ही आमची भूमिका आहे.
म्हणजे 22-26च्या फॉर्म्युलावरच नवीन
निर्णय जे आहे त्या सगळे निकष ठरवण्यात आले होते, त्या निकषाच्या आधारावर सगळे निर्णय होणारच आहे.
ओके, धन्यवाद. जे निकष ठरवण्यात आलेले होते म्हणजे की जुनाच फॉर्म्युला पुढे रेटलेला आहे राष्ट्रवादीने. 22 आणि 26च्या फॉर्म्युलावरच अजूनही राष्ट्रवादी ठाम आहे. त्याचबरोबर शरद पवार यांनी मोदीची कोणतीही भेट घेतली नसल्याचं राष्ट्रवादीतर्फे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आणि जर DP त्रिपाठीने जर वक्तव्य केलं असेल मोदीबद्दल उत्तम प्रशासक म्हणून, तर त्यांचं वैयक्तिक हा संपूर्ण प्रश्न आहे असं म्हणून आता राष्ट्रवादीनं हातवर केलेलं आहे. Cameraman Amol sir, Amra Shinde, TV9 Mumbai.
भाजप नेते कॅप्टन अभिमन्यूंनी देखील नरेंद्र मोदी आणि शरद पवारांच्या तथाकथित भेटीचं वृत्त निराधार असल्याचं सांगत या वृत्ताचं त्यांनी देखील खंडन केलंय.
हमने बड़ा स्पष्ट कहा है कि भारतीय जनता पार्टी श्रीमान नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में आने वाले चुनाव को लड़ने वाली है और आने वाले समय में भारतीय जनता पार्टी और एनडीए की सरकार बनेगी और शरद पवार जी आज यूपीए में है। इस प्रकार की कोई मुलाकात श्रीमान नरेंद्र मोदी जी और शरद पवार में नहीं हुई।
राहुल गांधींपेक्षा नरेंद्र मोदी चांगले.